हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे रानभाजी चाईची. तर ती मी सुक्या बोंबीलमध्ये बनवणार आहे. तर इकडे चाईचे वेल आहेत ना, ते मी आधी तोडून घेते आणि तुम्हाला दाखवते पण मी. तर हे बघा, इथं हा वेल आहे, हा चाईचा आहे. तर हे वेल आहेत ना, हे नुसते असे वेलच निघतात. तर हे मी तोडून घेते, असे कवळेच घेणार आहे तोडून. आणि चाईचे वेल आहेत ना, हे मे महिन्यामध्येच निघतात आणि याला पाला येत नाही. आणि जेव्हा पाऊस पडतो ना जून महिन्यामध्ये, तेव्हा त्याला याला पाला येतो या वेलांना. तर हे असे कवळे वेल आहेत ना, हे मी तोडून घेते. इकडं आहेत बघा असे जाडे जाडे. तर इथे बघा, हा खूप असा जाडा वेल आहे. तर असे कवळे तोडून घेणार आहे मी हे वेल. तर इथे पण आहे, मुंग्या पण खूप मोठ्या मोठ्या आहेत.
हम्म.
आणि हे वेल आहेत ना चाईचे, हे जंगलामध्येच मिळतात. तर तुम्हाला माहीत असणार, माझं शेत आहे ना, हे जंगलामध्येच आहे. तर तिकडे ही भाजी मिळते आमच्या शेतामध्ये, म्हणून मी हे तोडून घेते. इकडे खूप आहेत हे वेल आणि खूप असे जाडे जाडे पण आहेत एकदम असे. आणि या चाईची भाजी ना खूप मस्त लागते, सुक्या मच्छीमध्ये कशात पण घातली ना तरी पण. तर आता इकडे ना भाऊ काढतोय चाईचे वेल, तर इकडे तो मला शोधून देतोय. तर तिथं पण एक आहे, पण त्या चाईच्या वेलवर ना लालवाले मुंगे खूप आहेत, असे मोठे मोठे एकदम. तिकडे पुढे जाऊया का? तर आता आम्ही पुढे जातो शोधत चाईचे वेल. या साईडला पण चाईचे वेल आहेत आणि अर्धे चाईचे वेल आहेत ना एकदम असे झाडावरती चढलेत, म्हणजे असे वेलीवरती चढून गेलेत वरती. हे बघ, इथं पण आहे.
इकडे खूप जाडे जाडे वेल आहेत ना,
हम्म.
आपल्या शेताच्या इकडे थोडे बारीक आहेत.
गार्डन.
इकडे कोण जास्त फिरत नाही ना, म्हणून खूप असे जाडे जाडे वेल झालेत. म्हणजे तोडून तोडून घेतले ना का मग नंतर असे पातळ सारखे वेल येतात, पण एकदम असे नाही तोडलेले असले का एकदम जाडे जाडे वेल असतात. तोडले. तर आता भावाने आणि मी एवढे जमा केले चाईचे वेल. तर आता मी जाते याची भाजी बनवायला. तर आता मी आधी ना बोंबील साफ करून घेते. इथं मी सुके बोंबील घेतले. तर असे साफ करून घेते मी, डोकं काढते आणि असे छोटे छोटे तुकडे करून घेते बोंबलाचे आणि शेपट्याचा पण भाग काढून घेते, असे पंख. तर असेच आता मी हे बोंबील ना सगळे साफ करून घेते. तर आता बोंबील झाले साफ करून. तर आता हे वेल मी धुवून घेणार आहे चाईचे. तर आता चाईचे वेल धुवून घेतले. तर आता मी बारीक कापून घेते. तर एकदम असे बारीक असे कापून घेते मी. तर आता मी असेच हे चाईचे वेल आहेत ना, हे सगळे मी बारीक कापून घेते.
तर मी इथं वेल सगळे कापून घेतलेत. तर आता मी बनवते भाजी. तर आता मी कढई ठेवून घेते चुलीवर. तर आता कढई गरम झाले, आता मी कढईत तेल घालून घेते. तर इथे मी एक कांदा बारीक कापलाय, तो घालते आता मी तेलात. आणि इथं दोन हिरव्या मिरच्या बारीक कापल्यात, त्या पण घालते. आता कांदा मी परतून घेते आणि कांदा आता मी लाल होऊस तर परतून घेणार आहे. तर कांदा आता लाल झालाय, आता त्याच्यामध्ये मी घालणार आहे लाल मसाला दीड चमच, एक चमच गरम मसाला, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. मिक्स करून घेते मी मसाला. आता मी इथं बोंबील पाण्यात घालून घेतलेले ते घालते मी, परतून घेते मी बोंबील. आता हे चाईचे वेल पण घालते मी. आता भाजी मी मिक्स करून घेते. झाले मिक्स करून. तर मी आता भाजीवर झाकण ठेवते आणि चुलीतली आग पण कमी करते. बघूया पाच मिनिटानंतर आपण भाजी. तर आता पाच मिनिटं झाले, आता बघूया भाजी. तर आता मी भाजी मिक्स करून घेते. अजून भाजी नाही झाले, अजून पाच दहा मिनिटं लागतील भाजी व्हायला.
वापस झाकण ठेवून घेते. आणि ना या भाजीमध्ये पाणी नाही घालायचं, म्हणजे या ही भाजी आहे ना ही सुकीच अशी बनवायची. पाणी घातलं ना तर ही भाजी चांगली नाही लागत, म्हणून ही भाजी ना तेलातच अशी परतून घ्यायची, तर खूप मस्त लागते ही भाजी. तर आता भाजी बघते झाले का, तर झाले आता भाजी, वेल पण शिजलेत. तर इथे मी कैरीचे तुकडे घेतलेत, एकदम बारीक असे कापलेत, ते पण घालते भाजीत. आता परतून घेते मी भाजी. तर झाले आता परतून. आता वापस मी पाच मिनिटासाठी झाकण ठेवते, कारण की कैरीचे तुकडे पण शिजले पाहिजेत ना म्हणून. तर आता बघूया भाजी झाले का. तर झाले आता भाजी, कैरी पण शिजले. तर आता मी खाली उतरवून घेते. तर मस्त अशी भाजी झाली. तर आता मी प्लेटात काढून घेते. तर आज मी बनवली सुक्या बोंबीलमध्ये चाईची भाजी. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला रानभाजी चाईचा, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.